राजकीय धुरळा सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच अनुषंगानं आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये किंवा सर्वच राजकीय पक्षांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्याचं जे प्रमाण आहे ते आता आणखीनच वाढलं असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे आणि या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या ज्या आरोप प्रत्यारोप आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याचाच एक पडसाद हा राष्ट्रवादीमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. राष्ट्रवादीमध्ये जे दोन गट पडलेले आहेत, अजित पवार गट आणि sharad pawar गट, हे आता एकमेकांवर पुन्हा एकदा आक्रमक होऊ लागले आहेत. दोन्ही गटांमध्ये एकमेकांवर टीका टिप्पणी करताना करायला सुरुवात झालेली आहे. मात्र आता लोकसभेच्या अनुषंगानं ते सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे आणि अशातच या दोन्ही गटांमधले सध्या जे दोन नेते आहेत किंवा आमदार आहेत, sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार आणि त्यांच्या विरुद्ध अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे हे एकमेकांसमोर आता उभे ठाकलेले आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये सध्या खडाजंगी पाहायला मिळते. रोहित पवार यांनी आता पुन्हा एकदा सुनील तटकरे यांना डिवचलेलं आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. सोशल मीडिया अकाउंटवर जे एक्स हँडल आहे रोहित पवार यांचं, त्याच्यावर त्यांनी टीका केलेली आहे आणि थेट सुनील तटकरे यांना भाजपात कधी जाणार असा प्रश्नच त्यांनी विचारलाय. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी हा निशाणा अजित पवार गटातल्या नेत्यांवर साधला, पण त्यामध्येच त्यांनी सुनील तटकरे यांना सुद्धा यावरून घेरलेलं आहे. कारण याचं निमित्त जे ठरलंय ते म्हणजे सुनील तटकरे यांनी केलेलं एक विधान. सुनील तटकरे यांनी असं म्हटलं की 2019च्या वेळेस रोहित पवार हे हडपसर मतदारसंघातून भाजपच्या वतीनं उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते, असा एक प्रकारचा गौप्यस्फोट हा सुनील तटकरे यांनी केला होता आणि त्यानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. सर्वत्र चर्चांना उधाण आलेलं असताना आता रोहित पवार यांनी सुद्धा पुन्हा एकदा सुनील तटकरे यांच्यावर पलटवार केलेला आहे. नेमकं सुनील तटकरे काय म्हणाले होते ते सुद्धा थोडक्यात पाहूयात. रोहित पवारांबद्दल बोलताना सुनील तटकरे असं म्हणाले होते की माझ्याबद्दल वक्तव्य करणारे रोहित पवार हे त्यावेळेस म्हणजे 2019 मध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे कुणाच्या मार्फत आपल्या वडिलांना घेऊन विनवण्या करत होते याबाबतची माहिती ही आमच्याकडे आहे. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे हे महाशय कर्जत जामखेड विधानसभेतील आमदारकीचा राजीनामा देऊन भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यासाठी आपल्या वडिलांसह कुणाला घेऊन ती किती वाट पाहत होते हे ठाऊकच आहे. अशा बालबुद्धी असलेल्या व्यक्तीबद्दल मला फारसं काही बोलायचं नाही, अशी टीका सुनील तटकरे यांनी रोहित पवार यांच्यावर केली होती. आणि 2019चा जो त्यांनी रेफरन्स दिला त्यावर आता चर्चा सुरू झालेल्या असतानाच रोहित पवार यांनी सुद्धा त्यांच्यावर पुन्हा एकदा प्रत्युत्तर दिलं आहे, त्यांच्या टीकेला त्यांनी उत्तर दिलंय.
आणि हे उत्तर देताना रोहित पवार असं म्हणाले की दिल्लीच्या बाजारात निष्ठा विकून आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली, त्याप्रमाणे अजितदादांची साथ सोडून आता भाजपात प्रवेश कधी करताय असा सवाल विचारत रोहित पवार यांनी सुनील तटकरे यांना हा टोला लगावलाय. या तटकरेंवर टीका करताना रोहित पवार असं म्हणाले की तटकरे साहेब, तुमच्यासारखं केंद्रीय यंत्रणांना घाबरून अटकेपासून सुटकेची भीक मागणाऱ्या आणि विचारांशी गद्दारी करणाऱ्या मी नाही. भाजपमध्ये जायचंच असतं तर आज केंद्रीय यंत्रणांच्या चौकशीचा ससेमिरा चुकवण्यासाठी आपल्याप्रमाणे मी सुद्धा भाजपची आरती गात बसलो असतो. आता ज्याप्रमाणे दिल्लीच्या बाजारात निष्ठा विकून पवार साहेबांची साथ तुम्ही सोडली, त्याप्रमाणे अजितदादांची साथ सोडून भाजपमध्ये अधिकृत प्रवेश कधी घेताय तेवढं सांगा. मी जे बोलतो ते मी पुराव्यासह बोलतो आणि अजूनही बोलायला भाग पाडलं तर अनेकांना परवडणार नाही, असा टोला रोहित पवार यांनी लगावलाय.